कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
निळवंडे धरणातून गेली काही दिवसांपासून डाव्या कालव्याद्वारे पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मात्र संगमनेरच्या उत्तर आणि सिन्नरच्या पूर्व भागातील शेतकऱ्यांना पाणी उशिरा सोडल्यामुळं लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांपर्यंत पाणी अद्यापही पोहोचलं नाही. त्यामुळं डाव्या कालव्याच्या पाण्याचा विसर्ग हा 5 ऑक्टोबर 2024 पर्यंत वाढवण्यात यावा अशी मागणी खासदार राजाभाऊ वाजे यांनी केली आहे. तर माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्यामुळेच निळवंडेचं पाणी आलं असल्याचं खासदार वाजे यांनी म्हटलंय.
निळवंडेच्या पाण्यासंदर्भात या दुष्काळी भागातील शेतकऱ्यांची इच्छा आहे की ते पाणी सर्वांपर्यंत मिळावं. आमचीसुद्धा तीच भावना आहे की सर्वांना पाणी मिळावं आणि त्यासाठीच प्रयत्न आम्ही सर्वजण मिळून करतोय. सर्वच नेते, सर्व तालुक्यातले, जिल्ह्यातले सर्वच नेते तो प्रयत्न करतायत आणि जास्तीत जास्त पाणी जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आणि त्याच निमित्ताने मी आज चिंचोली गुरवला आलो आहे. 2 दिवसापूर्वी मी पाटावर गेलो होतो आणि सर्वच लोक सहकार्य करतायत. मला असं वाटतं की पाणी जास्त दिवस चाललं तर संपूर्ण दुष्काळी भाग आपला कमीत कमी पिण्याच्या पाण्याची सोय सर्वांची होईल.
आमदार बाळासाहेब थोरात यांच्या सहकार्यानं संगमनेर आणि सिन्नरच्या वंचित भागाला पाणी वाढवून मिळण्यासाठी तात्काळ पाठपुरावा करणार असल्याचंही वाजे यांनी सांगितलंय. तर थोरात सहकारी साखर कारखान्याची संपूर्ण यंत्रणा रात्रंदिवस लाभधारक क्षेत्रातील शेतकऱ्यांना पाणी मिळण्यासाठी राबती आहे. याबद्दल शेतकऱ्यांनीही समाधान व्यक्त केलंय. Dattatray Gholap, C news Marathi, Sinnar. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.